अवघा परमानंदुरे, चौकडे आनंदच आनंद अशा प्रकारची स्थिती माझ्या जीवनात निर्माण झाली. आणि ही स्थिती तुम्हाला निर्माण करायची असेल, त्या आनंदाचा तुम्हाला उपभोग घ्यायचा असेल तर काही गोष्टी सांगितल्या, त्या गोष्टीवर थोडं लक्ष केंद्रित करावं लागेल. त्यांना सांगतात एक, दोन, तीन आणि चार, पाच, सहा, या सहा गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. तुम्ही परमानंदामध्ये डुबून जाल अशा प्रकारची तुमची अवस्था होईल. म्हणून महाराज म्हणतात एक, दोन, तीन, चार, पाच, सहा इतुले विचारून अवघे परमानंदी रहा. सातवा अवतार आठवा वेळोवेळा. सातवा अवतार कोणता आहे? मत्स्य, कच्छ, मत्स्य, वराह, नारसिंह, परशुराम, वामन, परशुराम आणि राम. राम अवतार हा सातवा आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी सांगितलंय सातवा अवतार आठवा वेळोवेळा. आणि त्याला जर त्याचं जर स्मरण केलं, त्याची जर आठवण तुम्ही निशिदिनी ठेवली, अहोरात्र जर त्याचं स्मरण ठेवलं, बाप रखुमादेवी वरू विठ्ठलू जवळा, दूर जाण्याची गरज नाही. भगवान परमात्मा तुमचा तुमच्यापाशी आहे. आणि हे तुम्हाला अनुभवण्यासाठी परत एकदा मी सांगतो, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा महत्वाची गोष्ट आहे. असा हा अभंगाचा अर्थ आहे. अभंगाचा भावार्थ सांगण्यापूर्वी थोडासा परिहार देणं गरजेचं आहे. विठ्ठला विठ्ठला. आपल्या सिडको नगरीमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या बऱ्याच दिवसापासून चालत आलेला हा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे, दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा निर्विघ्नपणे चालत आहे. हनुमंतरायाची कृपा आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, साधू संतांची कृपा आहे, म्हणून याच्यावर कसल्याच प्रकारची बाधा न होता हा निर्विघ्नपणे कार्यक्रम चालू आहे. सर्वांच्या या सिडकोवासियांच्या सहकार्यातून या ठिकाणी बरीचशी धार्मिक मंडळी, भाविक मंडळी, भाविक भक्त, पुरुष असतील, महिला असतील, सर्वांच्या सहकार्यातून हा जुळून आलेला योग आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे विना प्रमुख महाराज त्यांच्या चरणी नतमस्तक, मृदंगाचार्य, गायनाचार्य सर्व मंडळी आणि उपस्थित सर्व मायबापाच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून सर्वांच्या चरणावर वंदन करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात आहे. विठाला विठाला. अभंग हा ज्ञानोबारायाचा आहे. तर ज्ञानोबाराय म्हणजे कोण? ज्ञानोबाराय म्हणावं कोणाला आणि ज्ञानोबारायाच्या ठिकाणी किती प्रकारचे गुण होते, काय काय ज्ञानोबारायाकडे होतं हे आपल्याला आज बघायचं आहे. ज्ञानोबाराय ज्ञानोबारायाकडे संपत्ती आहे, ज्ञानोबारायाकडे नीती आहे, ज्ञानोबारायाकडे सगळंच काही भक्ती आहे, ज्ञानोबारायाकडे युक्ती आहे, अशा अनेक प्रकारचे गुण ज्ञानोबारायाकडे आहेत. तुम्ही म्हणाल कसं? ज्यांनी आयुष्यामध्ये निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर महाराज, सोपान काका, मुक्ताबाई यांना आळंदीच्या ठिकाणी लोकांनी भीक मागून जीवन जगू दिलं नाही, ते श्रीमंत कसे? तुम्ही म्हणा ज्ञानोबा एवढा श्रीमंत संत अजून कोणी झाला नाही आणि होणेही नाही. कशामुळे श्रीमंत? ज्याच्या द्वारामध्ये सोन्याचा पिंपळ होता. जयाचे
जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी अंगी
ज्ञानोबारायाचाच अभंग आज काय निवडला तर गुरुवार आहे. आज काकड्याच्या भजनामध्ये सुद्धा ज्ञानोबारायाचाच अभंग घेतला जातो. गुरुवारचे अभंग गायले जातात. गुरुवार आहे ज्ञानोबाराय. केवढे श्रीमंत होते ज्ञानोबाराय, ज्याच्या द्वारामध्ये सोन्याचा पिंपळ द्वारामध्ये आहे. लोक म्हणतील आम्हाला तर पिंपळासारखा पिंपळ दिसालाय, सोन्याचा कसा? सोन्याचा पिंपळ कशावरून? ज्या वेळेस प्रत्येक वेळेस भगवान महाविष्णू अवताराला आले त्या त्या वेळेस त्यांची अर्धांगिनी लक्ष्मी अवताराला येत होती. ब्रह्मचारी जीवन जगण्यासाठी महाविष्णूचाच अवतार ज्ञानोबाराय आले.
महाविष्णूचा अवतार
महाविष्णूचाच अवतार आहे. कोण ज्ञानोबा आहे? हो, आरतीत सुद्धा वर्णन आलेलं आहे. लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी, अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी. प्रत्यक्ष परमात्मा ज्ञानोबारायाचा अवतार घेऊन आले. लक्ष्मी माता म्हणाली, म्हणजे मलाही तुमच्या सोबत यायचं आहे, घेऊन चला. भगवान महाविष्णू म्हणले, या अवतारामध्ये तुम्ही माझ्यासोबत जमणार नाही. माग माग लक्ष्मी या माता आली, बरं का, लक्ष्मी माता माग माग आली आणि ज्ञानोबाराय जिथं समाधिस्थ झाले, अवतार कार्य संपण्याच्या अगोदरच आली आणि ती पिंपळाच्या रूपाने उभं राहिली. त्या द्वारामध्ये जो पिंपळ आहे तो प्रत्यक्ष लक्ष्मी आहे, म्हणून त्याला सोन्याचा पिंपळ म्हणले. आणि आजही अनुभवात त्या पिंपळाखाली बसून जो कोणी ज्ञानेश्वरीचं पारायण करील तर त्याला श्री संत श्री ज्ञानेश्वर महाराजांची त्याच्यावर कृपा होईल. हो, एवढं सामर्थ्य आहे त्या पिंपळाच्या वृक्षामध्ये आहे. मूर्तिमंत लक्ष्मी आहे ती, म्हणून एवढे श्रीमंत ज्ञानोबा होते. जयाची अवतारी सोन्याचा पिंपळ, एवढी शक्ती होती, एवढी शक्ती होती. सर्व प्राण्यामध्ये बुद्धू असलेला प्राणी म्हणजे रेडा. बघा, सगळे प्राणी हुशार, गाईचं वासरू हुशार, शेळीचे पिले शेळीचे पिले सुद्धा हुशार, अनेक प्राणी हुशार, पण रेडा एवढा बुद्धू प्राणी कोणी नसतो, नाहीच अजून बघण्यात आपल्या. तर तो प्राणी ज्यांची कृपा होण्याबरोबर वेद बोलतो. म्हणून ज्ञानोबरायाकडे शक्ती आहे, ज्ञानोबरायाकडे संपत्ती आहे, ज्ञानोबरायाकडे भक्ती आहे आणि ज्ञानोबरायाकडे युक्ती सुद्धा आहे. कशी किती आहे? सामान्य माणसाला ज्ञानोबरायाची युक्ती कळली नाही. काही साधक मंडळी तुकोबारायाकडे गेली, महाराज ज्ञानोबरायाकडे युक्ती आहे म्हणतात, युक्ती तरी किती आहे म्हणजे ज्ञानोबराची कशी आहे सांगा. तुकोबारायानं हात जोडले. हा, तुका म्हणे नो युक्तीची या खोली, तुका म्हणे नो युक्तीची या खोली.
युक्तीची